त्या भाजप नेत्याला लवकरच त्याची अवकात कळेल, मंत्री गुलाबराव पाटील. लोकसभेचा अर्ज भरल्यानंतर शिंदे गटाच्या मंत्र्याची जीभ घसरली. बुलढाणा जिल्हा लोकसभेसाठी महायुतीने आपला अधिकृत उमेदवार दिला असताना भाजपकडून विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यावर शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी सडकून टीका करत विजयराज शिंदे यांना लवकरच आपली अवकात कळेल अशा भाषेत टीका केली आहे. त्यामुळे प्रचाराची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वीच बुलढाणा जिल्ह्यात महायुतीत रणसंग्राम पेटला असल्याचं पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा prataprav jadhav यांची 3 वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे. आणि त्यावेळेचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिंगणे साहेब, आज ते सुद्धा आमच्याबरोबर आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल. एकतर्फी हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. काही पदाधिकारी उपस्थित होते, ते आज भेटून गेले, पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे.
आपल्या पक्षाच्या दोन उमेदवारांनी
नाही, ते भरलेले आहेत, तर हे भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे. त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरलाय तो उद्या कोणी फॉर्म चुकू नये, काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे. तो फॉर्म मागे होणार आहे.
ही जागा सुटणार नव्हती म्हणून दबावतंत्राचा वापर करण्यात आला आहे.
काही दबाव नाही होते या ठिकाणी. संजीव भाऊ आमदार होते, पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून लंबे रेस का घोडा आहे, भागेगा. चलो.
धन्यवाद.